महसूल कर्मचारी संघटनेच्या विविध मागण्या अनुषंगाने दिनांक 10 तारखेपासनं, 10 जुलैपासनं वेगवेगळ्या टप्प्यामध्ये कर्मचारी हे संपामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याचा पहिला टप्पा म्हणजे सगळ्यांनी काळ्या फिती लावून काम बंद म्हणजे निदर्शनं नोंदवण्यात आलेली आहे 10 तारखेला आणि 11 तारखेला कालच्या दुपारी मध्यान्हामध्ये घोषणा देऊन, कार्यालयापुढे घोषणा देऊन दुसरा टप्पा पार पाडलेला आहे. आज त्याचा आंदोलनाचा हा तिसरा टप्पा असून आज सगळे कर्मचारी हे लेखणी बंदामध्ये समावेश झालेला आहे. महसूल कर्मचाऱ्यांची ही रिक्त पदे भरलेली नाही आहेत. तसेच नायब तहसीलदार संवर्गामध्ये पदोन्नती होत नाही आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पदं रिक्त असूनही त्याची भरती होत नाही. तसेच दांगट समितीचा अहवाल येऊनसुद्धा पदमंजुरी आकृतीबंध लागू होत नाही. त्याच्या अनुषंगाने ह्या संपाचं हे केलेलं आहे. जर ह्याच्यामध्ये कोणतंही निष्पन्न झालं नसल्यास तर 15 तारखेपासून बेमुदत आंदोलन करण्यात ठरवलेलं आहे.
अच्छा, तर मला एक सांगा की आपलं जे आंदोलन आहे यामुळं सामान्य नागरिकांना त्रास होत आहे, त्याच्याबद्दल आपण काय सांगा?
आम्ही त्याचीही काळजी घेतलेली आहे. त्याच्या ज्याच्या अत्यंत निकडीची जी कामं आहेत तीही आमच्या स्तरावर आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्या मार्फत कोणालाही त्रास होणार नाही याचीही आम्ही दक्षता घेतलेली आहे.
अच्छा, सध्या राशन कार्डचं एक खूप सारं मोठं काम चालू आहे, जे लाडकी बहीण योजना जी सुरू आहे, तर त्याच्या अनुषंगानं पण खूप सारं काम मला वाटतं पेंडिंग आहे, तर त्या संदर्भात आपण काय सांगा?
उद्या आणि परवा 2 दिवस सुट्टीचे आहेत आमचे, पण आम्ही त्यांचा अडचण म्हणजे अडचण येऊ देणार नाही या अनुषंगाने उद्या परवा आम्ही काम करू आणि परवाच्या दिवशी 15 तारखेपासून आमचा बेमुदत आहे, तोपर्यंत आमचे जेवढे जेवढे प्राप्त आहे त्याचे आम्ही 2 दिवसामध्ये काम पूर्ण करून टाकू.
2 दिवसामध्ये.
महसूल संघटनेचा, महसूल संघटनेचा, हम सब, हम सब, हम सब. महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा.